तू हा कचरा इथे का टाकत आहेस?
मग कुठे टाकू?
तिकडे आपल्या इथे दोन खड्डे खणलेले आहेत. त्या खड्ड्यामध्ये तू हा कचरा का टाकत नाही? तिथे जर तू हा खड्डा टाकलास, इथे जर हा तू कचरा टाकलास तर तिथे मच्छरांचा पैदास होईल. त्यामुळे आपल्याला डेंग्यू, मलेरियासारखे खूप मोठे रोग होऊ शकतात. त्यामुळे तू हा कचरा त्या खड्ड्यात टाकला पाहिजे. तिथे दोन खड्डे दिले आहेत. दोन खड्डे खणले आहेत, एक सुका कचऱ्यासाठी तर दुसरा ओल्या कचऱ्यासाठी. तू जर हा कचरा तिथे नेलास तर आपण वेगवेगळ्या आजारांपासून वाचू शकतो. इथे कचरा टाकल्यामुळे आपल्या शाळेत अनेक विद्यार्थ्यांना अनेक रोग होऊ शकतात. इथे कचरा टाकल्यामुळे दुर्गंध पसरू शकतो. त्यामुळे तू हा कचरा इथे न टाकता तिकडे नेऊन टाकलास तर चांगलं होईल.
हो, समजलं मला. मी यापुढे असं करणार नाही. याबाबत मी इतरांना पण सांगेन असं करू नका म्हणून.